नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांची बदली. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी प्रशासकीय कारणास्तव काही अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्याची माहिती समोर येत आहे. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांची नंदुरबार शहर पोलीस स्टेशन येथे बदली करण्यात आली असून नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार प्रभाकर पाटील यांची शहादा पोलीस स्टेशन येथे प्रभारी पोलीस निरीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. सदरील बदल्या या प्रशासकीय कारणास्तव करण्यात आल्या आहेत. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज भरतसिंग पटले यांची जिल्हा विशेष पोलीस शाखा येथून नंदुरबार शहर पोलीस स्टेशन येथे प्रशासकीय बदली करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक रितेश नाना राऊत यांची देखील नियंत्रण कक्षातून अप्पर पोलीस अधीक्षक यांचे वाचक अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था तसेच प्रशासकीय गरजांचा विचार करून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी सदरील आदेश पारित केले आहेत. आदेश प्राप्त होताच अधिकाऱ्यांनी संबंधित पदस्थापनेच्या ठिकाणी त्वरित हजर राहण्याचे आदेश मिळाले आहेत. जिल्ह्यातील पोलीस प्रशासन अधिक सक्षम व कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने बदल्या महत्त्वपूर्ण मानल्या जात आहे. शहादा शहरासह परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून यावरती नियंत्रण मिळवण्याचे मोठे आव्हान नवीन पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्यावर आहे. K ten news network, Shahada.